तुमच्या विरोधात घटबाजी समोर आली आहे उद्धव ठाकरे शिवसेनेमध्ये त्यांनी तुमच्या विरोधात पत्र दिला उद्धव ठाकरे यांना तुमच्या गंभीर आरोप त्यांनी केलेले आहेत त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की तुम्ही आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये काल शिवसेनेचे नेते सन्माननीय विनायकराव साहेब सॉरी सन्माननीय संजयराव साहेब आले होते शाही विधानसभा मतदारसंघाचा त्यांनी आढावा घेतला विधानसभा आढावा घेतल्यानंतर संपूर्ण कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी एकमुखाने सांगितलं की बुलढाण्याच्या विधानसभेची उमेदवारी जालिंदर बुद्ध यांना दिली पाहिजेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये फूट पडल्यानंतर शिवसेनेची खरी बांधणी जर कोणी केली असेल तर ती जालिंदर बुद्धनी केली आणि शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर दोन आमदार एक खासदार एक माजी आमदार आणि जवळपास साठ सत्तर टक्के पदाधिकारी त्यांच्यासोबत गेल्यानंतर जालिंदर बुद्ध जिल्हा प्रमुख म्हणून मी त्या ठिकाणी खंबीरपणे उभं राहिलो आणि महाराष्ट्रात उद्धव साहेबांची पहिली सभा मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर ती जर कोणी घेतली असेल तर जालिंदर बुद्धतली बुलढाणा जिल्ह्यात घेतली आणि लाखाच्या वर संख्येने लोकं त्या ठिकाणी येऊन साहेबांची सभा त्या ठिकाणी झाली संपूर्ण जिल्ह्यात आम्ही संघटनेचं काम अतिशय ताकदीनं उभं केलं त्या ठिकाणी एक वर्ष आधी झालेल्या बाजार समितीच्या निवडणुका सहकारातल्या निवडणुका आम्ही त्या ठिकाणी जिंकलो बुलढाणा बाजार समितीमध्ये मी स्वतः पॅनल टाकून शिवसेनेचा सभापती त्या ठिकाणी केला आणि आता हे बिनबुडाचे आरोप करणारे जे लोक आहेत हे काहीतरी चुकीच्या बातम्या सोडतात काही लोकांना आमच्या पक्षात येऊन उमेदवारी घ्यायची असे काही लोक लावून देतात जे कोणी पदाधिकारी असेल त्यांनी समोर यावं पक्षश्रेष्ठीकडे बसावं आणि सांगावं की आमची ही तक्रारी संपूर्ण जिल्हा प्रमुखाबद्दल संपूर्ण संपर्क प्रमुखाबद्दल माघारी पत्र काहीतरी द्यायचं फोटनाटं हे करायचं आणि तिची अफवा पसरून द्यायची तिच्या मागे एक षडंत्र आहे याच्या मागे एक वेगळी शक्ती काम करते आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने बुलढाणा जिल्ह्यात शिवसेना जर कोणी संभाळली असेल तर प्राध्यापक नरूभाऊ खेडेकर संपर्कपूर्वक आणि मी सातत्यानं आम्ही या दोन अडीच वर्षामध्ये त्या ठिकाणी काम करून लोकसभेवर सुद्धा ताकदीनं काम त्या ठिकाणी केलं दुर्दैवानं थोड्या मतानं आमचा त्या ठिकाणी हे पडला आणि राणाविषयी खासदाराच्या संपर्काचा खासदाराचा माझा आमदाराचा कुठलाही संबंध नाही संपर्क नाही ज्या दिवशी खासदार प्रतापराव जाधव शिवसेना सोडून तिकडे गेले त्या दिवशीपासून आमचा त्यांचा कवडीचाही संबंध नाही जर कोणाकडे पुरावे असेल त्यांनी समोर यावे पुरावे द्यावेत मी त्यांच्या समोर गेलो नाही म्हणून माझी पत्नी उपाध्यक्ष असताना मंजूर केलेले एकवीस कोटीचे काम त्यांनी माझे रद्द केले माझे त्यांचे संपर्क असेल माझे माझी कामं रद्द झाले असते माझ्या बाजार समितीच्या चार इम्का लागले मी सभापती होतो तेव्हा तीन वेळा त्याच्यात चौकशा झाल्या आताही प्रलंबित असलेल्या चौकशा या त्यांच्या स्तरावरून चालू आहे माझे जर त्यांचे जर सागेबानी असतील तर मी बाजार सभेत दिलं उभं राहिल्यानंतर माझा अर्ज भात करण्याचं काम त्यांनी केलं माझा अर्ज मी हायकोर्टातून कायम करून आणला त्या ठिकाणी सातत्यानं मी आमदाराच्या आणि खासदाराच्या विरोधात लढतो त्या ठिकाणी सातत्यानं संघटनेचं काम पुढं करून नेतो आणि अवघ्या दीड दोन महिन्यावर आलेली लोकसभेची विधानसभेची निवडणूक यामध्ये जर अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे लोक त्या ठिकाणी बुडाणा विधानसभेचं वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीचं आहे त्या ठिकाणी अडीच हजार मताचा लीड सुद्धा आहे उमेदवाराला आणि मग अशा ठिकाणी त्या ठिकाणी येऊन आपल्याला उमेदवारी मिळते का असं पाहून आघाडी काही महिला तक्रारी आहेत महिला आघाडीच ज्या आहेत त्या महिला आघाडी तुम्ही सक्षम कॅमेरा समोर येऊन विचारा चंदादा आमचे आई हे आहे तुमचे आणि खासदार काही संबंध नाही त्यांचा माझा एक रुपाचा जर संबंध कोणी पुरु केला आम्ही राजकारणाचा आमचा कुठला संबंध नाही आर्थिक व्यवहार नाही आर्थिक देवाणघेवाण नाही परंतु हे बिनपुडाचे आरोप करायचे या आरोपाला काही तथ्य नाही जे काही पत्र व्हायरल केलं त्या पत्रावर कोणाची सही नाही आणि सन्मान्य संजय राऊत साहेबांना काल एक मुखी सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं की जालिंदर बुद्ध यांनाच या ठिकाणी उमेदवारी दिली पाहिजेत यांनी या ठिकाणी संघटना सांभाळली यांनी ज्या ठिकाणी संघटनेचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने पूर्ण केलं आणि अनेक आरोप असे येणाऱ्या काळात कुठे लोक करतील परंतु हे माघारी करता समोर येऊन त्यांनी बोलावं